तयारीचा आढावा घेण्यासाठी मी आज त्या स्थळावर उपस्थित आहे आणि मला सांगताना आनंद होतो की तयारी आमची अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. सगळ्यांना विश्वासात घेत हे विश्व मराठी संमेलन करण्याचं आम्ही जे ठरवलं होतं त्याला आम्हाला यश येतंय. काही मंडळींचे जे गैरसमज झाले होते ते देखील दूर करण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की पुण्यामधलं हे विश्व मराठी संमेलन ज्या पद्धतीनं पुस्तक महोत्सव हा जागतिक स्तरावर गेला त्याच पद्धतीनं विश्व मराठी संमेलन विश्वाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचेल याची खात्री या विभागाचा मंत्री म्हणून नक्कीच मला आहे. आणि विशेषतः सर्व पुण्यातल्या संस्थांना मला धन्यवाद द्यायचे आहेत जे या संमेलनाच्या तयारीमध्ये गुंतलेले आहेत. अनेक विद्यार्थी आहेत, एन एस एसचे विद्यार्थी आहेत, अनेक संस्था आहेत, प्रायव्हेट आमच्या संस्था आहेत, आमचं एज्युकेशन डिपार्टमेंट आहे, महानगरपालिका आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, सगळे एकत्र येऊन आम्ही हे संमेलन करतोय. परंतु शासनाचा भाग हा फक्त संमेलन आयोजित करणं एवढाच आहे. त्याच्यातले कार्यक्रम ठरवणं, ते कशा पद्धतीनं यशस्वी करणं ही सगळी जबाबदारी इथल्या स्थानिक लोकांनी स्वीकारलेली आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की आमचं तीन दिवसाचं हे विश्व मराठी संमेलन हे नक्की यशस्वी होईल. याचं उद्घाटन माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या उपस्थितीमध्ये होईल. दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा त्याला उपस्थित असतील. मधुबाईंचा साहित्यभूषण देऊन सत्कार आपण करतोय. ज्यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवण्यासाठी प्रयत्न केला त्यांचा देखील सत्कार आहे. आणि त्यांच्या पहिल्या परिसंवादानं याची सुरुवात होते. तुम्ही पत्रिका बघितली असेल. त्याच्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना सामावून घेऊन हे विश्व मराठी संमेलन होत आहे. आणि आजच जे एका पक्षाचे प्रमुख आहेत परंतु व्यंगचित्रकार आहेत, मराठीचं साहित्य वारंवार कानाकोपऱ्यामध्ये जगाच्या पोचावं अशी ज्यांची इच्छा असते ते राजसाहेब ठाकरे देखील सांगता समारंभाला उपस्थित राहणार आहेत. आजच त्यांचं कन्फर्मेशन आलेलं आहे. त्याच्यामुळं हे संमेलन करत असताना महायुतीचं संमेलन आहे म्हणून आम्ही करत नाही आहोत, तर सगळ्यांना विश्वासात घेऊन संमेलन करण्याचा आमचा जो मानस होता त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी होतो.
तर एका बाजूला आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर हे पहिलं साहित्य संमेलन असेल, या दृष्टीने काय काय गोष्टी महत्वाच्या या संमेलनातनं लोकांपर्यंत पोहोचवल्या?
नाही, या संमेलन संमेलनामध्ये मी आपल्याला जसं सांगितलं की सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल कमी आणि मराठी भाषेचं संवर्धन आणि जतन याच्यावर चर्चा जास्त, अशा पद्धतीचा आपण पॅटर्न तयार केला आहे. त्याच्यामध्ये सांगितलं की पहिला परिसंवाद हा अभिजात भाषा मराठी झाली त्याच्यावरच परिसंवाद आहे. दुसरा परिसंवाद हा प्रसारमाध्यमे आणि मराठी भाषा त्याच्यावर परिसंवाद आहे. मी कवी संमेलनाच्या बाबतीमध्ये पण आपल्याला सांगितलं की यावेळचं कवी संमेलन जे आहे ते जुन्या नव्यांचं कवी संमेलन म्हणजे युवकांचं नेतृत्व संकर्षण करणार आहे. तसं बुजुर्ग पिढीचं रामदास फुटाणे असतील, अशोक नायगावकर करणार आहे. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय मंच म्हणून आपण एक दीड तासाचा मंच दिलेला आहे, त्याच्यावर आंतरराष्ट्रीय कार्यक्रम होतील. आणि पहिल्या दिवशी महाराष्ट्राची महासंस्कृती म्हणजे मराठीची हा त्याच्यामध्ये कार्यक्रम आहे. आणि दुसऱ्या रंगमंचावर सोनल कुलकर्णी यांचा मराठी बोलीच्या सर्वेक्षणाचं सादरीकरण, हे मराठी भाषा नक्की कशा पद्धतीनं कुठं बोलली जाते. त्याच्यानंतर अनुवाद विषयक चर्चासत्र आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी प्रशासनातील मराठी भाषा, स्त्री साहित्यातील मराठी भाषा, विज्ञान तंत्रज्ञानातील मराठी भाषा, बाल साहित्यातील मराठी भाषा, त्याच्यानंतर नाटक चित्रपटातील मराठी भाषा आणि संध्याकाळी भावगीत, भक्तिगीत, अभंग आणि नाट्यगीत महेश काळेंचा कार्यक्रम आहे.
ज्ञानपीठ पुरस्कार उल्लेख करणारे
आहे ना. आणि आणि ज्ञानपीठ ज्ञानपीठाचे ज्ञान तपस्वी असा तो एक कार्यक्रम आहे.
पुरस्कार चार चार
त्याच्यामुळं मी तुम्हाला ही पत्रिका सगळी आपल्याला देतो, पण नाविन्यपूर्ण कार्यक्रमांची रेलचेल ह्या मराठी विश्व संमेलनामध्ये आपण ठेवलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की मागच्या वेळी देखील मी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं होतं, आता नीलमताईंची देखील पत्रकार परिषद मला असं वाटतं की या संदर्भात झालेली आहे. आम्ही सगळे एकत्र येऊन अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचं पहिलं संमेलन हे यशस्वी करण्याच्या दृष्टीनं मार्गक्रमण करतोय आणि तुमच्या साथीनं त्याच्यामध्ये यशस्वी होऊ अशी खात्री आहे.
सर, एका बाजूला भाषेला दर्जा, अभिजात दर्जा मिळाल्यानंतर गौरव झाला, सन्मान झाला, पण दुसऱ्या बाजूला राज्यात अजूनही अनेक ठिकाणी, अगदी ठाणे, मुंब्रा आणि पुण्यात सुद्धा मराठी भाषेवरनं अनेक ठिकाणी वाद आणि असे प्रसंग घडत आहेत. या हे कमी व्हावे किंवा हे राज्यात थांबावे यासाठी या संमेलनातून काही धोरण आपण तयार करू शकतो?
नाही, या संदर्भात धोरण नक्की तयार करणं गरजेचं आहे, पण मातृभाषा आपली मराठी आहे आणि आपल्या मातृभाषेला बोलण्याबद्दल जर कोण अटकाव करत असेल तर त्याच्यावर ठोस कडक कारवाई झाली पाहिजे या मताचा मी आहे. आणि अशी दादागिरी खपवून देखील कोण घेणार नाही, कारण आपल्याला प्रत्येक भाषेबद्दल आदर आहे. आपण ज्यावेळी समोरच्या बरोबर चर्चा करतो, आपण ज्यावेळी काही संवाद त्यांच्याबरोबर साधतो. तर त्यांच्या राज्यातल्या भाषेबद्दल आपल्याला आहेच ना, आपण कुठे त्याचा अनादर करतो. पण महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर महाराष्ट्राची मराठी भाषा बोलू नये किंवा हळदी कुंकूसारखा कार्यक्रम करू नये अशा पद्धतीचं कोण जर जबरदस्ती करत असेल तर त्याच्यासाठी आहे त्याच्यापेक्षा कायदा कडक झाला पाहिजे आणि मराठी भाषा ही प्रत्येक ठिकाणी बोलली पाहिजे. आता म्हणूनच प्रशासनामधला मराठी भाषेचा वापर हा देखील परिसंवाद आम्ही ठेवला आहे. म्हणजे प्रशासनातले अधिकारी मराठीचा वापर हा प्रशासनामध्ये किती करतात हे देखील उत्तर त्यांना या परिसंवादातून द्यावं लागणार आहे. हे मराठी भाषेचा आव्हान जो आहे हा सहन करणार.
सर, आता मध्यंतरी राहुल देशपांडे यांनी एक व्हिडिओ टाकला होता की त्यांनी तयार केलेल्या चित्रपटाला ना थिएटर मिळालं किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म्सने त्यांना डायरेक्ट सांगितलं की मराठी कंटेंट असल्यामुळे आम्ही घेणार नाही. तर एक राज्य सरकार आपल्याकडे आज मेजॉरिटी आहे आणि पाच वर्ष त्याच्यावर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर एक पॉलिसी डिसिजन आपल्या इथंच मराठी चित्रपट आणि यांना करण्याचं
पॉलिसी डिसिजन घेण्यापेक्षा मला असं वाटतं की जी आर काढून त्याच्यावर बंधन आणण्यापेक्षा त्यांनी मराठी भाषेला प्राधान्य दिलंच पाहिजे या मताचा मी आहे. परवा आता तुम्हाला माहीत असेल की ज्या काही मॅचेस चालल्या आहेत क्रिकेटच्या त्याच्यावर सगळ्या भाषांमध्ये समालोचन होतं, मराठीमध्ये होत नाही. मी देखील स्वतः त्यांच्याशी बोललेलो आहे. मी अजून काही गोष्टीमध्ये बैठका देखील लावणार आहे. मग मल्टीप्लेक्समध्ये मराठी चित्रपट असतील किंवा नाट्यगृहांमध्ये मराठी नाटकं असतील किंवा मराठी साहित्याचे कार्यक्रम असतील, बालसाहित्याचे कार्यक्रम असतील, युवा साहित्याचे कार्यक्रम असतील, त्याच्यामध्ये जे काही चाललेलं आहे त्याचा थोडा मी अभ्यास केला आहे. आणि हे संमेलन झाल्यानंतर या सगळ्या स्तरावरच्या अधिकाऱ्यांना मी बोलून सज्जड दम देणार आहे असं म्हणत नाही, परंतु काही सूचना करणार आहे किंवा मराठीवर अन्याय होणार नाही यासाठी अधिकाऱ्यांनी देखील पुढाकार घेतला पाहिजे, अधिकाऱ्यांनी देखील बघितलं पाहिजे. आता कालचा जो प्रकार आहे म्हणजे हळदी कुंकू करताना हळदी कुंकू करायचंच नाही, मला असं वाटतं की याच्यामध्ये कायदा करून प्रशासनामार्फत काही करण्यापेक्षा जर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अवेअरनेस क्रिएट केला तर अजून देखील चांगलं काहीतरी घडू शकतं.
तर तुम्ही दावोसला दावोसला उद्योगमंत्री म्हणून तिथे अनेक उद्योजक असतील, अनेक मोठ्या देशांचे राज्यांचे नेते पदाधिकारी असतील, तर त्यांना तुम्ही या कार्यक्रमाविषयी सांगितलं का? आणि आमंत्रण कोणाला तुम्ही दिलंय का?
नक्कीच सांगितलं ना मी, म्हणजे आताच मराठी भाषेचा विभाग माझ्याकडे आला म्हणून नाही, पण उद्योगमंत्री झाल्यानंतर आधी पहिले सांगतो, मी उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा परदेशामध्ये गेलो, पण तेव्हा नंतर त्याच्यानंतर देखील एक प्रथा सुरू ठेवली की किमान तिथं गेल्यानंतर सकाळचा नाश्ता तरी आपल्या मराठी लोकांबरोबर करायचा, महाराष्ट्रातल्या लोकांबरोबर करायचा. आणि त्या प्रथेचा जो वापर मी केला त्याचा प्रतिसाद या दौऱ्यामध्ये मला मिळाला. आत्ता मी आता जिथनं आलो, म्हणजे हे मी प्रसिद्धीसाठी सांगत नाही, एक व्यक्ती माझ्या समोर येऊन उभी राहिली आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही इथं का इथं आले पण असतील, त्याचा मला माहीत नाही, तर मी पण फर्ग्युसन कॉलेजला निघालो. म्हटलं तुम्ही कशाला फर्ग्युसन कॉलेजला निघाले? मला वाटलं काहीतरी प्लॉट नंबर हा, प्लॉट नंबर तो, प्लॉट नंबर ते, चाकणमधला प्लॉट असेल किंवा असं असं काहीतरी काम असेल. पण त्यांनी सांगितलं मी रिक्षानं जाणार आहे किंवा माझ्या गाडीनं जाणार आहे, पण तुम्ही तिथे येणार आहे का? म्हटलं हो मी येणार आहे. म्हटलं मी सिंगापूरवरनं आलो. मग सिंगापूरवरनं का आला आहे? तर म्हणाले मरा विश्व मराठी संमेलनाला मी सिंगापूरमधनं आलेलो आहे आणि मी स्वयंसेवक म्हणून दोन दिवस काम करणार. मला सांगा अजून काय पाहिजे? आता असतील, मला माहीत नाही, आलेत ना. आणि त्यांनी मला फोटो पाठवला आता व्हॉट्सअपवर, मी तुम्हाला ह्या ह्या ठिकाणी या या देशामध्ये असं असं पुस्तक घेऊन भेटलेलो होतो. मला वाटतं की हळूहळू यश येईल ना. दोन तीन वर्षानंतर मला असं वाटतं की जो काय आक्षेप घेतला गेला की यू एसवरनं येताना पंच्याहत्तर हजार, यू केवरनं येताना पन्नास हजार, यू एवरनं येताना पंचवीस हजार, तर ते देखील द्यावे लागणार नाहीत. एवढा अवेअरनेस क्रिएट होईल, एवढी चळवळ जगामध्ये उभी राहील की विश्व मराठी संमेलन म्हटल्यानंतर स्वतःचं शेड्यूल तयार करून स्वतःचे पैसे खर्च करून आपला मराठी माणूस इथे येईल.
विश्व साहित्य संमेलन एक प्रकारची रोजगार निर्मिती करेल.
पण नक्कीच ना. आणि दुसरं एक सांगतो मी आपल्याला की फक्त चर्चा काय होते की परदेशातनं लोक आणतोय त्यांना आपण ते पंच्याहत्तर हजार, पन्नास हजार, पंचवीस हजार रुपये देतो. पण एक आपण हा पण विचार केला पाहिजे की आपला मराठी माणूस जो परदेशामध्ये आहे तो आपण गेल्यानंतर देखील नाशिक बाजा वाजवतो, तो आपण गेल्यानंतर देखील आपल्याला जेवायला बोलवतो, आपल्या घरी नेतो, आपल्या हॉटेलला नेतो, आपल्याला जेवण घालतो, तो आपल्याला तिथं पाहुणचार देतो. पण त्याला आपण इकडे पाहुणचार जर दिला तर मला असं वाटत नाही की तो उलट त्यांचा सन्मान आहे. आणि दुसरं अजून एक बाजू तुम्हाला कोण सांगत नाही, माझ्याकडे शंभर मराठी कानाकोपऱ्यामध्ये पोचवल्या लोकांची यादी आहे, ज्यांनी पुस्तक लिहिलं, त्यांचं नाव मोठं झालं किंवा अन्य क्षेत्रामध्ये मोठं झालं, पण ते नंतर कोणालाच भेटले नाहीत. अशा शंभर लोकांना ग्रामीण भागातनं, ज्याला आपण ग्रामीण साहित्य म्हणतो, ज्याचा आपण इथे परिसंवाद देखील ठेवला आहे, त्या ग्रामीण साहित्यातली शंभर लोकं आपण पुण्यामध्ये घेऊन येतो, त्यांची आपण राहण्याची व्यवस्था करतोय, त्यांना आमच्या परीनं शासनामार्फत जी काही सुविधा देता येईल ते आपण देतोय. फक्त एकच बाजू दिसते, पण ही पण बाजू आहे की तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाला शंभर मराठीवर प्रेम करणारे, परंतु ज्यांना काही वर्षामध्ये स्थान मिळालं नव्हतं त्यांना देखील स्थान देण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, या हे मला भेटले. पण ह्यांना भेटल्यानंतर त्यांचा पेहराव बघून मला वाटलं ते आता माझ्याकडे जागाच मागणार, प्लॉट बीट. पण अशी लोक येत आहेत. आता ही स्वयंसेवक म्हणून आलेली लोक आहेत, खरं तर ते एकतीस तारखेला पण येऊ शकले असते. तर आणि दुसरं एक, ज्या मंडळीने हा विषय काढला होता, म्हणजे सन्माननीय भालचंद्र जोशी साहेबांनी होते, तर त्यांच्याशी माझी चर्चा झाली आणि त्यांचा एक मला मेसेज आला. तो मेसेज जर तुम्ही आज वाचला तर तुमच्या लक्षात येईल की आम्ही योग्य ट्रॅकवर काम करतो. त्यांनी मेसेज मला आज पाठवलेला आहे. त्यांचे समज गैरसमज होते ते दूर झाले. तेवढं जरा मेसेज वाचून दाखवा ना.
सोशल मीडियावर टाकलं
हो, टाकला का?
श्रीपाद भालचंद्र मी समाधानी आहे.
टाकला ना? हां, मग त्याने बघा सोश
टाकलं ना तुम्ही? टाकलंय टाकलं.
आवाज आहे ना
गेल्या दोन वर्षाच्या आमच्या पाठपुराव्याच्या पार्श्वभूमीवर यावेळी आम्ही केलेल्या काही सूचनांवर अंमल झालेला दिसला. स्वागतार्ह बाब आहे. धन्यवाद.
श्रीपाद जोशी.
श्रीपाद.
पाच दिवस म्हणजे आम्ही योग्य ट्रॅकवर आहोत. हम्म.
मी दावोसला जाऊन आलाय आणि मुख्यमंत्री सुद्धा सोबत होते. यावरूनच sanjayraut म्हणतात की महाराष्ट्राला वाऱ्यावर सोडून मुख्यमंत्री दावोसला फिरत आहेत, महाराष्ट्राचा विजयाचा फॉर्म्युला घेऊन दिल्लीत जात आहेत, दिल्लीत प्रचारासाठी जात आहेत, महाराष्ट्राला वाऱ्यावरती सोडून अशा
हम्म? हां, एक असं आहे, थोडं करेक्शन करतो, माझ्याबरोबर मुख्यमंत्री नव्हते, मुख्यमंत्र्यांबरोबर मी होतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता काय झालंय की ब्रेकिंग काहीतरी दररोज लागते, त्याच्यामुळे मी देखील विचार करतो रोज सकाळी पत्रकार परिषद घ्यायचा, पण ते मला शक्य होत नाही. आता काही लोकांना रोज सकाळी बोलून ब्रेकिंग पहिली घ्यायची सवय आहे, आम्हाला नंतर म्हणजे त्यां होतंय कसं की ते बोलतात आणि त्याला उत्तर आम्ही देतो. तर भविष्यात मी पण प्रयत्न करणार आहे की पहिली प्रेस माझी घ्यायची, माझ्या प्रेसला ते उत्तर देत राहतील. पण दिल्लीची निवडणूक, दावोसाचा काय संबंध आहे? दावोसवरनं जी प्रथा दोन वर्ष माननीय eknathshinde साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे आणली होती, विक्रमी एमओयूज करायची, ती प्रथा देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढे नेली. पंधरा लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक झाली. आणि म्हणून मी एकच प्रश्न विचारला होता, एकच, आणि परवाच्या पुण्याच्याच प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारला होता. माझं एकच म्हणणं आहे, एमओयूवर तुम्ही चर्चा करता की नाही? मग एमओयू जो अंबानी ग्रुपने केलेला आहे, मुकेश अंबानींच्या ग्रुपने केलेला आहे, तीन लाख पाच हजार कोटीचा विविध सेक्टरमध्ये काम केलेला आहे, त्याच्यावर व्हिडिओ कोणी टाकलाय? अनंत अंबानींनी टाकलाय. मला असं वाटतं त्याच्यावर शंका घेऊन दाखवा ना. काय होतं की मुख्यमंत्री असतील, eknathshinde साहेब असतील, आम्ही असू, उत्तराला प्रतिउत्तर द्यायचं नाही या भूमिकेतनं काम करत असतो, कारण आम्हाला कामं भरपूर आहेत. आज विश्व संमेलन आहे, जे पंधरा लाख सत्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट देते, त्यांना आता जागा उपलब्ध करून देणं आहे, त्यांना इन्सेंटिव्ह देणं आहे, त्यांना वॉटर सबसिडी देणं आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली ही सगळी कामं आम्ही करतोय. काही लोकांना वेळच वेळ आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सारख्या सारख्या ते बातम्या देत आहेत. पण मला असं वाटतं की दावोसवर सारखं सारखं चर्चा करून उद्योजकांना देखील खचवू नये, त्यांचं खच्चीकरण करू नये, कारण पंधरा लाख सत्तर हजार कोटीची ऐतिहासिक गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते.
तुमच्या रायगडच्या तिघी आमदारांनी अजितदादांची भेट घेतली. रायगडचा पालकमंत्रीपदाचा तिढा काही सुटत नाही अजून. तर भरत गोगावले पालकमंत्रीपदावरती
रायगडचे एक मंत्री आणि दोन आमदार यांनी मुंबईमध्ये अजितदादांची भेट घेतली आणि त्याचवेळी मी पुण्यात आहे, त्याच्यामुळे मला त्यांनी काय तिथे बोललेत अजून माहीत नाही.
सर, सिद्धिविनायक मंदिराच्या ड्रेस कोड संदर्भात का गेल्या दोन दिवसांपासून चर्चा आहे, त्या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसं बघता?
काही लोकांनी त्याला ऑब्जेक्शन घेतलेलं नाही.
आहे की
आता सिद्धिविनायक ट्रस्टने, न्यासानं का तो निर्णय घेतला हे मला माहीत नाही, कारण तो संवेदनशील विषय आहे आणि त्याच्यावर मला माहिती नसणार नसताना बोलणं योग्य नाही. मी आमचे सदा सरवणकर साहेब आहेत किंवा तिथले सगळे ट्रस्टी आहेत त्यांच्याशी चर्चा करेन आणि त्याच्यावर नंतर बोललेलं योग्य ठरेल की ड्रेस कोडसाठी त्यांची भूमिका काय, ज्यांनी विरोध केलाय त्यांची भूमिका काय, या दोघांच्याही भूमिका ऐकल्यानंतरच मला असं वाटतं की बोलणं योग्य आहे. आणि त्याच्यामध्ये तिन्ही मंडळी म्हणजे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्याच्यावर निर्णय घेतील, पण मला त्याच्यातली काहीच माहिती नाही, त्यांनी निर्णय का घेतलाय, कशासाठी घेतलाय, ते माहिती घेतल्यानंतरच बोलणं उचित ठरेल.
दादा भुसेंना पत्र लिहिलं नितेश राणेंनी की बुरखा घालून परीक्षेला पसंती देऊ नये अशा पद्धतीने
आता नितेशजींनी पत्र दादा भुसेंना लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे नितेशजींच्या त्या पत्राचं उत्तर दादा भुसे देतील.
तर पण मग अशा पद्धतीने मागणी करणं कितपत किंवा काय तुम्हाला तुम्ही करताय?
नाही, आता त्याच्यावर काय ते समर्थन
अशा पद्धतीने मागणीचं तुम्ही उल्लंघन करताय का? म्हणजे?
समर्थन करणं किंवा न करणं याच्यापेक्षा मला असं वाटतं की कुठच्याही माझ्या भूमिकेमुळे, मी दुसऱ्याला मार्गदर्शन करण्या एवढा नक्कीच मोठा नाही, माझ्या एखाद्या भूमिमुळं भूमिकेमुळं जाती जातीमध्ये तणाव निर्माण होणे, धर्माधर्मामध्ये तणाव निर्माण होणे या मताचे आम्ही आहोत. महत्त्वाचा मुद्दा असा राहतो की या सगळ्या बाबतीमध्ये राष्ट्रावर जो प्रेम करणार आहे तो आमचा आहे आणि राष्ट्रावर जो प्रेम करणारा नाही तो राष्ट्राची गद्दारी करणार आहे, हे आमचं देखील मत आहे. परंतु मला असं वाटतं की या पत्रामध्ये नक्की काय आहे, काय कंटेंट आहे, मला काहीच माहीत नाही. आणि दादा भुसे देखील शालेय शिक्षण मंत्री आहेत, ते आम्हाला सगळ्यांना सिनियर आहेत, ते पत्र वाचून योग्य तो निर्णय घेतील.
तर आदित्य ठाकरे आता असं म्हणलाय की मुंबईकरांना आता वेगळा कर द्यावा लागणार आहे, तो कर असणार आहे अदानीचा. कारण अनेक जागा ज्या आहेत त्या अदानींना देण्यात आलेल्या अदानी समूहाला आणि हे सरकार आहे ते अदानी सरकार आहे.
नाही, अदानींनी असं काय वाकडं केलंय त्यांचं मला खरंच काय माहिती नाही, कारण जो झोपडपट्टी पुनर्वसनाचा धारावीतला प्रकल्प आहे, हे स्वप्न हे पहिलं जे या देशामध्ये या राज्यामध्ये कोणी मांडलं असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मांडलं. झोपडपट्टी असता कामा नये, झोपडपट्टीतला माणूस हा घरामध्ये गेला पाहिजे, ही भूमिका वंदनीय बाळासाहेबांची होती. आणि त्याच्यातनं झोपडपट्टी पुनर्वसन ही योजना महाराष्ट्राला मिळाली आणि त्याच्यातलाच एक भाग आहे की बाबा आता धारावीतल्या लोकांना चांगल्या पद्धतीची घरं मिळत आहेत, पण ते अदानींना टेंडर मिळालंय म्हणून काय असं अडचण झाली आहे अचानक मला माहीत नाही. आता मला गौतमभाईंना तर विचारायला लागेल किंवा ज्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांना विचारायला लागेल, पण प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यांना काही विचारायला मी जाणार नाही, पण गौतमभाईंना मी विचारेन बाबा असं का तुमच्या बाबतीत, पण अंबानींच्या बाबतीमध्ये असं होत नाही, तुमच्याच बाबतीमध्ये असं का होतं मला विचारावं लागेल.
तर दावोसची ट्रिप सक्सेसफुल झाली, बरेचसे मुख्यमंत्री तुम्ही म्हणताय की गुंतवणूक येईल, पण आता महाराष्ट्राचा विचार करता तुमची एक मोठी गुंतवणूक तुमच्या आधीच्या नेत्यांकडे पण तुम्ही केलेली आहे आणि मला असं वाटतं की हिंदू म्हणून काही नेते तुमच्या पक्षात येतील, तर त्याच्याबद्दल काही थोडंसं काही आहे का पुढे काही हे झालेलं एमओयू काही साईन झालेलं नाही?
नाही, काय होतंय या सगळ्या प्रश्नांमध्ये आमचं विश्व मराठी संमेलन मागं राहतं. जे यायचे ते येणार आहेत, त्याच्यासाठी काय ऑपरेशन टायगर किंवा ऑपरेशन धनुष्य आखायची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. ज्यांचा ज्यांचा तिथं राहून भ्रमनिरास झाला आहे ते eknathshinde साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. तुम्ही काल देखील प्रवेश बघितलेले आहेत. त्याच्यामुळं काही गोष्टीमध्ये प्रवेश हे होणारच आहेत, ते निर्विवाद सत्य आहे, ते कोणी थांबवू शकत नाही. काही आमच्याकडे प्रवेश होतील, काही भाजपामध्ये होतील, काही अजितदादांकडे होतील. त्यामुळे महायुती बळकट नक्की होणार आहे आणि ती कुणीही होऊ नये यासाठी प्रयत्न केला तरी आता कोण थांबणार नाही. ज्यांचा ज्यांचा भ्रमनिरास झालाय ते महायुतीच्या प्रत्येक पक्षामध्ये येण्याचा प्रयत्न करतात.
सर, वक्फ वक्फ बोर्डाच्या संदर्भात जे आता मतदान झालं दिवाळी कायद्याच्या संदर्भात, तर त्याच्यामध्ये ठाकरे गटानं सपोर्टमध्ये त्याच्या हे केलेलं आहे.
कोणाच्या?
काँग्रेसने फेवर वोटिंग केला अरविंद सावंत.
हा, अरविंद सावंत मात्र राष्ट्रवादी
नाही, ह्याच्यामध्ये नवीन काहीच नाही ना. युबीटीच्या लोकांनी वक्फ बोर्डाच्या काही अडचणीच्या गोष्टीमध्ये जर कायदा झाला असेल तर दुसऱ्याच्या बाजून समर्थन करणं युबीटीच्या लोकांनी, ह्याच्यामध्ये नाविन्यपूर्ण असं काहीच नाही. एम पीच्या इलेक्शनला असू दे किंवा एम एल एच्या निवडणुकीला असू दे, हिंदुत्ववादी मतं बाजूला गेल्यानंतर जी मताची सूज त्यांना आली ती हीच मतं होती. त्याच्यामुळे ही मतं आता जर बाजूला गेली तर त्यांच्यासोबत राहणार कोण, हा एक प्रश्नचिन्ह आहे. त्याच्यामुळे त्यांनी घेतलेला हा निर्णय असेल.
त्या मतांना सोबत ठेवण्यासाठीच हे अशा पद्धतीनं पावलं उचलली जातात.
हा, नक्कीच लोकसभेमध्ये वोट बँक कुठची आहे हे त्यांना कळलं, विधानसभेमध्ये वोट बँक कुठची आहे हे त्यांना कळलं. मी माझ्या मतदारसंघावरनं सांगतो, तुम्ही कुठच्याही महाराष्ट्रातल्या कुठच्याही मतदारसंघातल्या आमदारांना विचारा की प्रत्येक मतदारसंघातली परिस्थिती काय होती. त्याच्यामुळे त्यांच्या दृष्टीनं मुस्लिम बंधू भगिनींची वोट बँक जी आहे ती महत्त्वाची आहे आणि म्हणून त्यांना खुश करण्यासाठी आपण एखादा निर्णय घेतला तर ती वोट बँक तशीच मला मुंबई महानगरपालिकेला मिळू शकते, पुणे महानगरपालिकेला मिळू शकते, नाशिक महानगरपालिकेला मिळू शकते, म्हणून केलेलं आहे फक्त ते बाकी.
पण शरद पवारांची राष्ट्रवादी मात्र याला अबसेंट होती या मतदानाच्या वेळी.
तर ते sharadpawar साहेब आहेत ना,
आपण दोन्ही फरक.
तर तेच म्हणूनच सांगितलं, फरक आहेच ना. जे हजर राहिले त्यांच्याबद्दल मी आता बोललो, जे हजर राहिले त्यांचे sharadpawar साहेबच आहेत नेते. मग त्यांना म्हणजे ब्रीद काय, योग्य वेळी योग्य निर्णय. मी पण एन सी बीमध्ये काम करायचो, मी पण योग्य वेळी योग्य निर्णय घेतला. तसंच ती योग्य वेळी योग्य निर्णय ही टॅगलाईन आहे.
सर, बीडच्या प्रकरणात आपण जर पाहिलं तर उद्योजकांना खंडणीचे प्रकार वगैरे समोर सगळे समोर आले. राज्यात अनेक उद्योजक अजूनही आहेत की ज्यांना खंडणी येत असतात, काही लोक तक्रार करतात, काही लोक ती तक्रार करत नाहीत. याच्यासाठी पुण्यात जिल्हाधिकारी असं एक चर्चा होती की एक हेल्पलाईन नंबर किंवा अशा स्वरूपाचं एक सिस्टीम बनवता येईल की जेणेकरून उद्योजक जे आहेत ते तक्रार करतील. एकंदरीत राज्याची परिस्थिती जर बघितली तर अनेक उद्योजकांना अगदी स्मॉल स्केलपासून लार्ज स्केलपर्यंत अजूनही खंडणी येत आहे. याच्यावर आपण काही विचार करतोय?
त्यामध्ये दोन आधी फरक सांगतो की बीडच्या उद्योजकांचा जो प्रकार आहे हा वेगळा आहे, ती इंडस्ट्री वेगळी आहे, ते ठेकेदार वेगळे आहेत, तिथं देखील तो प्रकार घडला हा दुर्दैवी आहे, त्याचं समर्थन कोण करत नाही. पण मी अनेक वेळा असं सांगितलं की उद्योजकांवर अशा पद्धतीची दडपशाही जर कोण करत असेल तर उद्योजकांनी देखील पुढे आलं पाहिजे. त्यांना पूर्ण संरक्षण पोलिसांचं आम्ही देऊ, ती प्रवृत्ती ठेचून काढू. आणि जर पुण्याचे जिल्हाधिकारी अशा पद्धतीची हेल्पलाईन काढत असतील तर खरोखरच चांगली बाब आहे. त्या हेल्पलाईनवर जर पुन्हा यशस्वी झालं तर अशा पद्धतीची हेल्पलाईन प्रत्येक जिल्ह्यामध्ये काढण्याची आम्ही सूचना करू. आणि म्हणून जर जिल्हाधिकारी हे करत असतील तर त्यांच्या या योजनेचं मी स्वागत करतो. पण स्वागत करत असताना हे देखील पुन्हा एकदा सांगतो की अशा बाबतीमध्ये जर कोण रॅगिंगसारखे प्रकार करत असेल, कोण दडपशाही करत असेल, कोण खंडणी मागण्याचे प्रयत्न करत, पोलिसांकडे जा, उद्योजकांना पूर्ण संरक्षण देऊ आणि पूर्ण संरक्षण देऊन ही जी पद्धत कोण जर करत असतील तर त्याचा पूर्ण बिमोड करण्याचा प्रयत्न करू.